गोगावले आणि तटकरे यांच्यातला पालकमंत्री पदाचा वाद हा बनाव आहे असं खळबळजनक विधान राष्ट्रवादीचे रविंद्र चव्हाण यांनी केलंय. पण त्याआधी बातमी संपूर्ण बघण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि बातमी शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला Aapl Konkan हे आपल्या टीव्ही स्क्रीनवरती दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा. नमस्कार, मी ऋतुजा. बातमी पालकमंत्री पदाच्या वादाची. मागच्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या पालकमंत्री पदाच्या वादासंदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी टीका करत शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातला वाद हा बनाव आहे असं खळबळजनक विधान केलं. सरकारकडे निधी नसल्यामुळे रायगडचा विकास करता येणार नाही आणि म्हणून हे दोन्ही नेते पालकमंत्री पद न घेता वाद असल्याचा बनाव करतायत. तसंच हे दोन्ही नेते एक आहेत आणि निवडणुका जवळ आल्या की एकत्र येतात असं सुद्धा चव्हाण म्हणालेत. बघूयात ते काय म्हणालेत.
शिवसेना आणि राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा, हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत. सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळं.